तो दहा मिनिटात एक भेळचा पोता खाली करतोय, एवढं बिझी चालू आहे त्याच्याकडे.
फेमस दिसते.
खूप गर्दी आहे.
टेम्पो आहे. हो. पेट्रोल पंप आहे. हो. ट्रक. हो. बस. रिक्षा. हो. एरोप्लेन.
नमस्कार मंडळी, आपण आज मोठ्या टूरला निघणार आहोत. पण मोठ्या टूरला जाण्याच्या आधी आपला गिअरबॉक्सची वायर तुटली आणि मागच्या चाकची बेरिंग पण गेली. आपण टूरला जाण्याआधी सगळं क्लिअर करून घेत आहोत. तर मंडळी, आपला टूर सुरू झालेला आहे. आपण नाशिक सिटी क्रॉस करून आपण मुंबई आग्रा हायवेला लागलेलो आहोत. आता नाशिकपासून शिरपूर दोनशे वीस किलोमीटर आहे. जर्नी खूप सुंदर होणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला हा पूर्ण टूर बघायचा असेल तर आपल्या चॅनलवर प्रत्येक पार्ट बघावा लागेल. आपण कुठं आलो होतो आता?
मालेगाव.
मालेगाव.
मालेगावपर्यंत पोहोचलो आहोत आपण. Nashik to Shirpur, शिरपूरवरून एम पी, एम पी वरून शिर्डी आणि शिर्डीवरून परत नाशिक असा टूर आपण आता चालू केलेला आहे आजपासून. तर आपण आता मालेगावपर्यंत पोहोचलेलो आहोत. तर इथं आपण नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहोत गाईस. तर तुम्ही बघू शकता इथं आपला मालेगाव चौफुली तुम्हाला माहितीच असेल. हा रोड शिर्डीला जातो आणि हा रोड मध्ये मालेगाव मध्ये जातो. ही चौफुली आहे मालेगावची.
दादू, कुठे चाललो आपण?
गुजा.
आता गुजरातला जाऊन आलो ना. कुठे चाललो? शिरपूर.
काय
ती ट्रक आहे.
हे काय बुश.
ट्रक. ती बस आहे. हा, अजून काय विचारायचं का?
बोलतो.
अजून काय विचारायचं का?
ते
ते का ते कार आहे.
काय ते काय
हो. अजून? बापरे, ते कांदे.
काने
हो.
काना.
अजून अजून काही?
ते काय
बापरे, जाऊ दे, झोपा दे. <laughs> ओली भेळला काही नंबर लागे ना वाटत.
ते काय
भेळ आलेली आहे. अहो, एक आपण ते एकच सांगितली होती ना हो.
भेळ भेळ ओली भेळ. मग मी माझ्यासाठी पण सांगितली होती स्पेशल. हे घ्या चम्मच. तो दहा मिनिटात एक भेळचा पोता खाली करतोय, एवढं बिझी चालू आहे त्याच्याकडे.
फेमस दिसते.
खूप गर्दी आहे.
चला ना खाऊ.
बरं बेटा, पेट्रोल डालने का?
नाही नाही
नाही डालने का?
गाडी कैसी जाएगी फिर आगे?
नाही बोल दे फिर इधर.
नाही
नाही टाकायचं ना? पाहुणे कुठं निघाले मग? हा, नाही जायचं?
नाही नाही.
कुठंच नाही जायचं का?
चावी कुठे? हा.
गाडीचा ड्रायव्हर चेंज झालेला आहे आता.
दादू
चला भाऊ, आता काय मालेगाव पासून आता स्वाती गाडी चालवणार आहे, काय टेन्शन नाही. या रिवर्स मग काय
निघायचं का मग आता?
लगेच काम करून घ्या आपला अजून.
खूप छान वातावरण, खूप छान वातावरण झालंय म्हणून आम्ही दोन मिनिटं उतरून घेतलं गाडीच्या खाली.
वातावरण लय भारी झालेलं आहे.
बघा सनसेट किती छान दिसतोय.
चला चला पटापट.
चला चला चला, शिरपूर जायचं ना दादू?
शिरपूर शिरपूर
कुठं जायचं त्याला विचारा ना एकदा.
कुठं जायचं बेटा आपल्याला?
कुठं
तिथं शिरपूर तिथं आहे का? ये इंडिया में बंद नहीं होगा बाबा.
खुश रहो, बने रहो, माता रानी से।
दे दादू? दादू तू पैसे कुणाला दिले आता? दीदीला दिले. अगो बाय, गुड बॉय.
धुळेमध्ये खूप जबरदस्त ट्रॅफिक आहे मित्रांनो. दीड तासापासून आम्ही या ट्रॅफिकमध्ये अडकलेलो आहोत.
बस मध्ये एवढंच
माहीत नाही नेमकं एक किलोमीटरवर पुढं टोल नाका आहे, पण माहीत नाही एक्झॅक्ट प्रॉब्लेम काय आहे.
ही बसायची जागा आहे.
मग
मग कस काय बसला तू? टेबल आहे का तो? टेम्पो आहे. हो. पेट्रोल पंप आहे. हो. ट्रक. हो. बस. रिक्षा. हो. एरोप्लेन. हो. एरोप्लेन रोडवर चालतं. <laughs> अरे कुठं जाऊन बसला दादू? कुठे आलो दादू आपण? हे बघ
तर गाईज आपण आता आपल्या हॉटेलला पोहोचलेलो आहोत. आपण घरी न जाता आपण डायरेक्ट आपल्या हॉटेलला आलेलो आहोत.
छोटी बहन है.
हॉटेलच्या बॅक साईडने स्टेअरकेसने आपण हॉटेलमध्ये एंटर करत आहोत. आपल्यासोबत पप्पा पण आहेत आणि आम्ही सगळे पण सोबतच आहोत. आता आपण फायनली हॉटेलला पोहोचलेलो आहोत. आता आपली ही लॉजिंग आहे. ही लॉजिंग
आपण दाखवलीच आहे व्हिडिओ मध्ये, पण आम्ही डायरेक्ट तिकडे आलो ना म्हणून व्हिडिओ मध्ये दाखवतोय परत, ज्यांनी नसेल बघितलं तर.
असं <laughs> तर ही लॉजिंगची आपली लॉबी आहे सेंटर. ज्यांनी आपल्या हॉटेलची व्हिडिओ पाहिली नसेल त्यांनी नक्कीच चॅनलमध्ये जाऊन चेक करा.
तुला पटेल ती चॉकलेट.
दादूसाठी एवढे चॉकलेट, बापरे.
काय रे तो? त्याच्यात काय आहे?
कुठली चौकी घ्यायची बेटा?
याच्यात काय आहे बघ?
वेपर्स.
मग हेच दे ना. एक प्युअर चॉकलेट नको देऊ.
बोलतो तो ते बरोबर आहे. पीस दे ना मग.
कळालंच नाही ते.
हम्म.
दादू, काय ते?
हे बघ, हे. एकच आहे रे, लागेल तेव्हा अजून दे म्हणा.
तो दोन दोन्ही पण खराब करेल. Thank you बोल दादा, thank you बोल, thank you. बापरे.
अजून घेतो नाही ना? पाच लोक खाणार आहेत, माझं जेवण बाकी आहे. पाच लोक खाणार आहेत. त्याला म्हणा तीन तीन पीस व्यवस्थित आले पाहिजे. हं? होऊन ना तीन तीन, चार चार करू.
हो, नाही नाही, बरोबर.
तीन तीन पीस, तीन तीन कर, लागलं तर मागून घेऊ बरं का?
हॅपी.
काय झालं? चॉकलेट असं आहे का?
हा, आम्ही घरूनच डब्बा आणलो त्याच,
बरं, मग आता पसाराच करायचा का?
कारण ट्रॅफिक लागली ना, तेवढं त्याचं जेवण होऊन गेलं मग.
बरं बेटा, काय करतो तू?
त्याला भूक पण खूप लागली होती.
तू सगळे चम्मच काढले तिथून? चॉकलेट वगैरे काही देऊन देऊ का? नाही नाही, काहीच नको.
का बरं, देईल का?
नाही नाही.
जाऊ दे, राहू दे.
घेता पण येत नाही. एक दे माझ्याकडं.
चल बेटा.
दाखव इकडे माझ्या.
ते बाबांकडे पाय आता काय देतंय.
ना.
फायनली आता आपण घरी निघालेलो आहोत. तर तुम्हाला जर का व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका.